राहुल गांधींच्या वाढदिवसानिमित्त धाराशिव येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, शहर काँग्रेसचा उपक्रम. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त आज धाराशिव येथे शहर काँग्रेसच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. शहरातील गाझी हायस्कूल तसेच भारत विद्यालय या दोन शाळेत हा सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. यावेळी जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष विश्वासराव शिंदे, ज्येष्ठ नेते उस्मान कुरेशी, जिल्हा संघटक राजाभाऊ शेरखाने, जनता बँकेचे संचालक आशिष मोदानी, वरिष्ठ उपाध्यक्ष सय्यद खलील सर, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत पाटील, शहराध्यक्ष अग्निवेश शिंदे, जिल्हा सरचिटणीस जावेद काझी, युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष उमेश राजे निंबाळकर, ओबीसी विभागाचे प्रमुख धनंजय राऊत, मुहिब शेख, अलीम LD Shaikh, जिल्हा सरचिटणीस अशोक बनसोडे, भारतयात्री सरफराज काझी, कानिफनाथ देवकुळे, अलिमोद्दीन शेख, फारुख हुसेन सय्यद, शम्स एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष लाईक अहमद शेख, संचालक लईक सरकार, गाझी हायस्कूल मुख्याध्यापक रेश्मा काझी मॅडम, भारत विद्यालय मुख्याध्यापक धुमरे सर, मानवाधिकार विभागाचे प्रभाकर लोंढे, अभिमान पेठे, महिला काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष तनुजा हेड्डा, मुजम्मिल काझी, महादेव पेठे, आरेफ मुलाणी, कफील सय्यद, इम्रान हुसेनी आदी उपस्थित होते. गाझी स्कूल येथील कार्यक्रमाचे प्रास्ताविक सय्यद खलील सर यांनी केले. सूत्रसंचालन सोहेल शेख यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट जावेद काझी यांनी मानले. तर भारत विद्यालय येथील कार्यक्रमाचे प्रास्ताविक उमेश राजे निंबाळकर यांनी केले. सूत्रसंचालन महेश क्षीरसागर यांनी, तर आभार प्रशांत पाटील यांनी मानले. या कार्यक्रमात 12वी तसेच नीट परीक्षेत यश मिळालेल्या विद्यार्थ्यांनाही गौरविण्यात आले.